नमस्कार मित्रांनो, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सन 2024-25च्या अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा ही योजना जाहीर केली असून या योजनेमुळे राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे तसेच या मुली व महिला सुरक्षित राहाव्या, त्यांचा सुरक्षित प्रवास व्हावा, त्याचबरोबर त्यांना रोजगारास नवीन चालना देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. सदर योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, या योजनेसाठीचे लाभार्थी कोण, पात्रता काय, अटी व शर्ती काय, कागदपत्रे कोणती लागणार, मित्रांनो ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात प्रथम या योजनेची पात्रता नेमकी काय आहे ते पाहूया. 1. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. 2. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. 3. लाभार्थ्याचे बँक खाते असले पाहिजे. 4. लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजे वर्षाचे एकूण उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे, 3 लाखापेक्षा खालील असावे. 5. वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. 6. विधवा, घटस्फोटित, राजगृहातील महिला, अनाथ महिला, अनुरक्षण गृहमधल्या महिला, बालगृहामधल्या महिला आणि तसेच दारिद्र्य रेषेखालील ज्या महिला आहेत या महिलांना प्रथम या योजनेसाठी प्राधान्य देण्यात येईल आणि मग नंतरच्या अविवाहित किंवा विवाहित महिला ज्या असतील त्या सर्वांनाच मग प्राधान्य देण्यात येईल आणि या योजनेसाठी ही सर्व महिला पात्र असतील. आता तुम्हाला या योजनेची पात्रता नेमकी काय आहे ती कळाली असेल किंवा लाभार्थी कोण कोण आहेत, त्यांच्या अटी काय आहेत हे तुम्हाला कळाले असेल. तर आता या योजनेसाठी तुम्ही जर पात्र असेल तर या योजनेसाठी पात्र कागदपत्रे कोणती लागणार ते प्रथम पाहूया. कागदपत्रे: 1. आधार कार्ड, 2. पॅन कार्ड, 3. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 4. उत्पन्नाचा दाखला, हा उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांचा असला पाहिजे, त्यावर वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा कमी असलेलं पाहिजे, 3 लाखापेक्षा जास्त उत्पन्न चालणार नाही. 5. Bank passbook. Bank passbook हे कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेचं किंवा अन्यथा राष्ट्रीयकृत बँक नसेल तर कोणतीही दुसऱ्या बँकेचं चालेल.
त्याचबरोबर 6 पासपोर्ट आकाराचा फोटो असला पाहिजे, 7 रेशन कार्ड, 8 मतदार ओळखपत्र, 9 चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स, 10 रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचं हमीपत्र, 11 योजनेचे अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. ही जे दोन मित्रांनो हमीपत्र आहेत ते हमीपत्र तुम्हाला शेवटी नेमकी कुठे मिळणार हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. अर्ज कसा करायचा हे देखील तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तो कुठं जमा करायचा हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आत्ताच तुम्ही या योजनेची कागदपत्रे कोणती लागणार ती पहिली. आता मग या योजनेची लाभार्थ्याची निवड नेमकी कोण करणार आहेत आणि कशा प्रकारे करणार आहेत ते आता पाहूया. लाभार्थ्यांची निवड कशी करण्यात येईल? सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात येणार आहेत आणि या समितीमध्ये सर्वसाधारणपणे प्रत्येक विभागाचे कर्मचारी असणार आहेत. अशा पद्धतीनं समोर तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेली जी काही समिती आहे ती समिती गठीत करण्यात येईल आणि त्यानुसार तुमच्या जे अर्जाची निवड किंवा लाभार्थीची निवड ही समिती करणार आहेत. जर समजा या योजनेसाठी जास्त प्रमाणावर अर्ज उपलब्ध झाले तर लाभार्थ्यांमधून लॉटरी पद्धतीप्रमाणे किंवा लॉटरी पद्धतीचा अवलंब करून लाभार्थ्याची निवड करण्यात येईल. जास्त प्रमाणात जर अर्ज झाले असेल तर लॉटरीचा अवलंब केला जाईल. अशा पद्धतीनं लाभार्थ्यांची निवड केली जाईल. आता लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आता ही पिंक ई रिक्षा जी आहे ती रिक्षा कशी असणार आहेत? तर ह्या पिंक ई रिक्षाची प्राईस एकूण टोटल 4 लाखापर्यंत असणार आहेत. त्याच्यानंतर 2 मोटर, जी मोटर कॅपॅसिटी आहे ती 10 HPची असणार आहेत. त्याचबरोबर मायलेज चार्ज ही किमान 110 kmचं असणार आहेत. त्याचबरोबर सीटर किती असणार आहेत तर 3 + 1 ड्रायव्हर म्हणजे 3 हे सीटर असणार आहेत आणि 1 चालक असणार आहेत. अशा पद्धतीची ही पिंक ई रिक्षा तुम्हाला 4 लाखापर्यंतची मोफत मिळणार आहे. मग आता प्रश्न पडला असेल की या योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा? मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज आत्ता सध्या तरी सुरू झालेले नाहीत. ज्यावेळेस सुरू होतील, लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला यावर व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे, तो तुम्ही या चॅनलवर पाहू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल किंवा प्रथमच तुम्ही या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.